नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. उच्च पदावर असूनही दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी सर्वसामान्य माणसाचे दुःख सदैव समजून घेतले. विद्यार्थ्यांनी त्यांचा नम्रपणा हा गुण घ्यावा. विकास कार्यातून अनिल बाबर यांच्या स्मृती चिरंतन जपल्या जातील, अशा शब्दात राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, संसदीय कार्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी श्रद्धांजली अर्पण केले. VITA येथे बाबर कुटुंबियाच्या निवासस्थानी दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या प्रथम स्मृतिदिनी त्यांच्या प्रतिमेला पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर एका शाळेत आयोजित अभिवादन कार्यक्रमात त्यांनी दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या स्मृतींना उजाळा दिलाय. यावेळी आमदार सुहास बाबर, अमोल बाबर व बाबर परिवारातील सदस्य मकरंद देशपांडे, मोहन वनखंडे, VITA मर्चंट्स बँकेचे चेअरमन विनोदराव गुळवणी, शिवाजी विद्यापीठ सिनेट सदस्या डॉक्टर मेघा गुळवणी, देवदत्त राजोपाध्याय, माजी नगरसेवक अनिल अप्पा बाबर आदी उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, दिवंगत आमदार अनिल बाबर यांनी मतदारसंघात केलेली विविध विकास कामे पुढील पिढ्यांना उपयोगी ठरतील. त्यांच्या वारशाचे जतन व्हावे. कार्यमग्न राहणे, सर्वसामान्य माणसाबद्दल आपुलकी या दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या गुणांचा आदर्श घ्यावा, असे ते म्हणाले. बाबर यांच्या निवासस्थानी कलाशिक्षक शशिकांत आलदर यांनी रेखाटलेल्या दिवंगत आमदार अनिल बाबर यांच्या चित्राचे पालकमंत्री पाटील यांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. Bureau report, seven star news.